येत्या 48 तासात दक्षिण कोकणात तर येत्या 3 ते 4 दिवसात महाराष्ट्रातल्या उर्वरित भागात मान्सून पूर्णपणे सक्रिय होईल असा अंदाज मुंबई हवामान विभागाने वर्तवलाय. याशिवाय पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना या परिस्थितीचा त्यांच्या पेरणीवर कोणताही परिणाम होणार नसल्याचं सुद्धा सांगण्यात आलंय. सध्याची मान्सूनची स्थिती पाहता विदर्भ आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातल्या काही पट्ट्यात अद्यापही मान्सून पूर्णपणे सक्रिय न झाल्याचं सांगण्यात आलंय. मुंबईतून पाऊस गायब झाला असला तरी किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन पुन्हा मान्सून सक्रिय होईल असंही सांगण्यात आलेलं आहे.
3-4 दिवसामध्ये मान्सूनचा पुढचा प्रवास जो आहे, खास करून पश्चिम भागातला जो प्रवास आहे तो थोडासा रेंगाळला असं म्हणायला हरकत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सक्रिय होण्यासाठी सध्या पश्चिम विभागाची जी शाखा आहे त्याच्यामध्ये उत्तर कोकणामध्ये पाऊस परत एकदा दाखल होणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये मुंबई आहे, डहाणू आहे, पालघर आहे आणि मग त्याच्यावरती जे आहेत आपले दक्षिण गुजरातचे जे भाग आहेत, तर ह्या भागामध्ये जर का पाऊस सक्रिय झाला तर मग आपले धुळे, नंदुरबार हे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी पण पाऊस सक्रिय होईल. याच्यासाठी आपल्याला कमीत कमी 3 ते 4 दिवस वाट बघावी लागेल.